होय, वांगे तोडी ते काय आमचं कोणी? अयो, काहीतरी अयो
अगं का गं मीच थोडी ते हेच का काय झालं बेला तुला?
बाई, मी किती घाबरले, म्हणलो काय वाजत नाही, अचानक उभं राहिला, काय बोला तोंड बिन आहे का नाही तुम्हाला?
लय खराब झाली बाई कोथिंबीर बी, पिवळीच पडली बाई सगळी. कशाने पडली काय नो पिवळी? पिवळीच झाली सगळी. त्यातच बघत आहे चांगली हाय उलशी. इथं हाय बाय चांगली उलशी, ही बी लागली पिवळीच पडायला. काय बाई ह्या आबाळाने रोगच नुसता रोगच आहे, रोगच नुसता, कशावर बी रोगच आहे. लईच रोग पडलाय, नुसती पिवळी तर मुग झाली. भात जाऊन दे लईच तरी काय करायची. भाऊजी, हो भाऊजी, मला ना थोडे वांगे न्यायचे होते बाजील घरी.
काय म्हणल्या?
वांगे न्यायचे तुमच्यातून बाजीला.
मग न्या ना वहिनी, त्यात काय विचारायचंय?
नेऊ का? म्हणलं विचारलेलं बरं, परत नाही विचारल्या म्हणते आणि विचारलं नाही म्हणून म्हणलं विचारून न्या बाबा.
अहो त्यात काय विचारायचं, न्यायचं ना, आपलंच आहे ते.
हा आपलंच आहे, पण तरी विचारलेलं बरं असतं.
हा विचारायचंच नाही, न्यायचं डायरेक्ट.
आपण तसं कसं हो, विचारल्याशिवाय आहे का?
न्या न्या न्या, काय लागत ती न्या. हा जा.
हा वाटत्यात पुरींला बाजीला बाजून बिजून देता माणूस. चांगले बाजून हे करून काय द्यायचं खायला म्हणून ते बरं आहे आपलं वांगी तर वांगी. भाऊजींना विचारले तर वांगे तरी घेऊन येते ते पुरींला खायला. ही कमून ठेवलंय गाड्या? कुत्र्या येऊन माल रौंदळी त्यात म्हणून ठेवलंय का कमून ठेवलंय? काय वाटायला ठेवलंय कसं काय? चट आपलं ठेवून जाता येईन जिदाली तिथं आपलं काम झाल्यावर. बाई आपण मी काहीच नाही आणलं ही वांगे तोडायला. इचकी बिचकी बारीक आणायला पाहिजे होती. ही लय किडकी वांगी इथं जी घेवा ती किडकच निघते बाया. आणि सारी वांगी तर किडकीच येतं, पण त्या बाईला नाही विचारलं, तिच्या मालकाला विचारलंय, मग खवळती का काय काय माहीत. मोठी मोठी वांगे पाहिजे होती, लय बारीक बारीक येतं. तसे चांगले येतं बरे येतं दिन बाजून पोरांना खाते लेकरं. अयो तुटाना बी कसले दे निभार येतं बाहेर देतो बी. हाई खालीच बसून बघत आहे बरं. खाली बुडात लईच मोठं वांगी. अयो केवढाली वांगी येतं बुडात हो, लईच भारी वांगी येतं बाई. किती घ्यावा आणि किती नाही असं होतंय. इथं पण आहे बाई, वांगीच लय भारी येतो.
अगं बाई, इथं तर काठी टाकली होती, काठी इकडं कसं काय गेली गड्या? कोणी गेले का काय? कुत्र्या बित्र्याने ओढली काय काय ना? मी रोज काठी टाकून जात असते वांगे न्यायला आल्यावर, इथं खुशाल काठी.
लय गवत झाले बाय बांधानी. काठी तर काढली होती, कोणी वांगे तर नाही तोडीत आमचे. हाय का कोणी वांग्यात? होय, वांगे तोडीत काय आमचं कोणी? मी काहीतरी होय हो.
अगं का ग मीच थोडी ते इतकं काय झालं बेला तुला?
बाई, मी किती घाबरले, म्हणलो काय वाजत नाही, अचानक उभं राहिला, काय बोला तोंड बिन आहे का नाही तुम्हाला?
मी कशाला तो मी वांगे तोडायच्या नादात तुझं ऐकलंच नाही, तू वांगे तोडीत का काय, पण ते आले म्हणून मी म्हणलं तोडा होतं वांगे, भाऊजींना विचारून आले ते म्हणलं नेवा होतं बाजीला आवडतात पोरांना.
एकदम माझं हलकं म्हणून मी किती का घाबरले, काय आहे का नाही बोलायचं तुम्हाला?
तू आता येशील म्हणून मला काय माहिती, मी भाऊजींना विचारून आलते म्हणलं नेवा पुरींला आवडतात वांगे म्हणून म्हणलं नेवा तोडून.
पण मग एखाद्या हाका मला म्हणतात ना, मी इथं वांगे तोडते, अचानक उभं राहिले, मी किती घाबरले,
आता मी बोलूच तवर तर तू लगेच घाबरली बी तवर.
म्हणलं वाघ बिग आल्या काय काय नाही एखादा.
आता हिला कशाचा वाघ येईन?
काय सांगा, वांग्यात वांगे चोराय जर आला असला तर आमचे.
आता चौकून वांगे चोरायला कशाचं विचारून आलते भाऊजींना विचारलं होतं. अगं विचारलं होतं काही मुकाटे यायचं चोरायची काय गरज आहे तुझी वांगे?
अगं तरी बाई माझ्या डोक्यात ना, पण तुम्ही आमच्याकडे वांगे तोडले ना,
ही काय एवढे घेतले दोन चार,
अर्धी बादली वांगे तोडले, दोन चार आहेत का ते?
आता ही दोन चार नाही तर काय येतं, अर्धी बादली किती असतात वांगे?
पण तुम्हाला गरज काय आमची वांगे तोडायची, मला सांगा बरं एवढं.
6 वांगे तर ती भिवडू हिवडूलीच येतं.
नाही नाही, पण आमची वांगे का तोडली तुम्ही विचारलं होतं का मला?
अगं पण विचारलं होतं भाऊजींना विचारून आलते.
भाऊजी बरं नाही म्हणले काय विचारायची पद्धत बिद्धत आहे का नाही? यायचं का उठायचं का, जसं काय घरचंच आहे तुमच्या.
तू विचार भाऊजींना, मी विचारलंय का नाही?
तरी मी म्हणते इथलचे काटे मी येते दर दिवसाड, कोण काटे काढते याचाच तुम्ही आमचे काय वांगे नेतात कधी विचारित नाही तर.
नाही बाय कायम नाही आले बाई, आजच आले. दर द्यायचे असल्या ती नाही तुझी माघारी घे.
मग काय होत आमची काटे कशी काय निघलेली असती?
कुणी येत असन दुसरं काय, मीच येते काय?
तुमचंच घरी, दुसरं कोणाचं नाही आमच्या वावरात यायला.
सारे गरज येत आता चौकून तुमचंच घरी.
तुम्हीच एकटे इथं वांगे न विचारता येणार आहे, बाकीचे नाहीत कोणी तसले.
काय लोकांना काय कडू लागत आहेत काय न्यायला?
कोण नाही नेत, मला हाय माहिती, सगळे विचारून येते, तुमच्यासारखे नसतात सगळे.
विचार तू तुझ्या मालकाला विचारलंय का नाही?
ते काय मी वावले वांगे लावलेत काय ते नाही आले इथं लावायला.
मला काय माहिती तो लावलेत का त्यांनी लावलेत. आता विचारलं बाई एक जणाला, चुकी झाली माझी, परत नाही यायची तुझ्या वांग्याला.
यायचंच नाही, आधी विचारायचं मग यायचं. तुम्हाला कोण नको नसतं म्हणलं, पण विचारायची काय पद्धत असते?
तुला विचारल्यावर इतका राग येईन मग मला काय माहिती नाही विचारल्यावर. भाऊजींना विचारलं होतं मग म्हणलं आता न्यावं होतं वांगी, आवडत्यात पोरांना पोरांना म्हणून.
न्यावं घरचेच आहेत तसे. पोरांना आवडत असते ना, असे बादली नसते नेले, दोन चार वांगे हातात नेले असते.
अगं आपण ते हातात न्यायला टोचत्यात म्हणून म्हणलं आपलं टाकायची बादली तर न्यायचं.
आणि एवढे दागदागिने घालून निघालेत नक्की गावाला तिकडे कोणाला तरी चाललं असेल लोक, दुसऱ्याचे कसं नाही स्वतःच न्यावा.
त्यांच्या घरी उता आलाय त्यांना न्यायला, तुझी कशाला नेऊ वांगी, पोरांनाच बाजून ही करून ठेवा म्हणलं, गेल्या पोरं खातेन म्हणून.
मग हातात न्यायचे, हातात दोन, हातात दोन न्यायचे, असे बादली भरून नाही नेत पोरांना भाजायला.
पण टोचत्यात ना काटे म्हणून म्हणलं न्यावं आता हातात.
हा मग अर्धी बादली थोडी काय अर्धी बादली खाणार का तुमची पोरं वांगे?
आता एवढेच वांगे आहेत की अर्धी बादली जरी काय आगळ पगळ बोलती ग.
मी नाही आगा पकड, तुमचं चुकत तुम्ही विचारायचं असता आधी कोणतं बी काम.
पण मला काय माहिती तुला एवढा राग येईल म्हणून भाऊजींना विचारलं होतं, तिथं मका कापीत होते तिथं विचारून आलते मी.
भाऊजी तुमच्यासारखेच हुशार असते, त्यांना विचारायला गेल्यावर ते वा.
तूच हुशार आहे बा, आम्हाला काय कळत आहे, तुझ्या इतकं हुशार नाही आम्ही.
हा नसता तुम्ही हुशार, तुम्हाला वांगे न्यायचं कळत तेवढं दुसऱ्याच, बाकी नाही काय कळत.
काय कळत येड्यांना? येड्यांना काय कळतंय आता? वांगी तोडायची काय एवढं तोडत म्हणते अर्धी बादली.
मी तुम्हाला येडे म्हणले नाही, तुमच्या मनाने म्हणा काही बी.
दाखव कुणाला बी, मालकाला नेऊन दाखव तुझी अर्धी बादली.
काय गरज नाही दाखवायची माझे वांगे, तुम्ही दोन तोडले तरी माझे आहेत ती.
हा दोन तोडत मग तू म्हण ना नेऊ नको, घे तुझे वांगे माघारी.
तसलं नाही शिकवलं मला माझ्या आई बापाने असं मागे घ्यायचं दुसऱ्याच्या हातातलं.
हा मग भांडाय बरं शिकवलंय तुला.
मी भांडतच नाही, मी सरळ सांगते. मी भांडते का तुमच्या संग?
सरळ कशी आता इतकं वचकून बोलत ती सरळ सांगती. अर्धी बादली चार वांगी नाही ते का अर्धी बादली तोडली लगेच.
होच काय बोलले तुम्हाला?
अर्धी बादली वांगी आहेत काही?
मला काय म्हणायचं, तुम्ही एक वांग तोडी ना, पण विचारायचं, तोडायचं नाही.
पण विचारलं होतं ना भाऊजींना, तुझ्या घरून नाही आणलं बापाची दोन वावर, भाऊजींच्या बापाचं वावर आहे त्यांना विचारलं.
ओ माझ्या बापान जायचं नाही तुम्हाला, ताई लय होतंय.
मग जायचं नाही का नाही जायचं?
म्हणजे मी तुमच्या बापानच गेलते का?
हा सासू सासऱ्याचं एकाच्याच आहे ना.
पण माझ्या बापा पण जायची काय करायचे का? तुम्ही काय खाऊ पिऊ नाही घालीत मला.
मग तू कशाला म्हणते वांगे का तोडले? विचारलं होतं ना भाऊजींना, भाऊजी म्हणले ना.
मी वांगे लावलेले आहेत, भाऊजींनी वांगे लावलेले नाहीत.
हा भाऊजी म्हणले असे ना का तो वांगे तोडले तर मग मी सांगन नव्हतं न्यायचे, दोन चारच न्यायचे होते, पण आता तर बादलीच भरून नेणार आहे.
तरी मला शंका झाली, बादली आली म्हणजे बादलीच भरून यायची, कोणाला तरी पाहुण्याला द्यायची. डाळ मग वांगे होते ते विकत घ्यावा, दुसऱ्याच्या ह्याच्यात नाही ही करावा.
हा म्हणूनच म्हणलं आता नेणार आहे, काय कुणाच्या ही नाही नेणार आहे.
बरं नेथान, मी कधी तुमच्या वावरात एक कोथिंबीर जोडी मारा, कधी एक काडी आली तुमच्या तळाच्या पण मस्तकाला जाती.
हा जा जा ने जा जा, मस्त लय मोठी वावरात जा.
आता नका सांगू, स्वतःला न्यायचे म्हणून सांगतात न्या न्या.
चार वांगे नाही तर लागली सांगायला, ने जा किती हे ये मला काय माहिती तुला नाही म्हणून, पण मला काय माहिती तुला नाही म्हणून.
इतके दिवस मला नाही म्हणल्या न्या, मग स्वतःच ठेवायचं दाखवून दुसऱ्याच न्यायचं वाचा वाचा. तुम्हाला दिसत नाही का माझ्या वावरात येतच नाही असं बघायला? काय तुमचा हक्कच नाही इथं यायचा, मला एवढं कळतंय.
मी कशाला बघू, हक्कच नाही ना, मी विचारून आलेली तुझ्या वाणी काय अशी लगेच नाही गेले, तू तरी येते तशीच नाही उपटून कोथंबीर आणि तीन भाजी तीन.
जास्त बोलला का मी कोणाच्या वावरात पाऊस ठेवीत नाही न विचारता.
हा नाही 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 ठेवीत, मला काय माहित नाही.
मी तुमच्या नाही असली,
त्या दिवशी आणली होती कोथंबीर, कस काय आणली होती?
मी आले होते मग काय आळ घालू नका माझ्यावर.
आता सांगशील ना नाही बघितलं म्हणून, कुणी बघितलं असतं तर मग म्हणली असती.
तुमच्या काय पाठले डोळे आहेत का काय बघायला?
मग तुझ्या काय पाठी डोळ्यात काय तू म्हणते तुम्ही रोजच नेत असताना.
अहो मी आज आले म्हणून मला दिसतंय तुम्ही रोजच वांगे नेत असताना, म्हणलं चला एवढे घमेले भरून नेले तेवढेच विकायला होते, त्याच्या आधीच बादली भरायला चाललंय.
हा मग ने की तोडून, सगळेच किडके वांगे येतात त्यात निघत्यात का चांगले तरी?
तुम्हाला काय करायचं, माझी खिडकी असणार तर माझी इथं तशीच सोडून जा, तुम्हाला काय गरज न्यायची?
काय गरज आहे म्हणजे भाजीपुरतं नेतच माणूस असल्याव हाय म्हणून नेत आहे माणूस.
नेत पण काय तर रीत असते ते न्यायची बी, असं नसतं तुमच्या उठायचं तर चालायचं.
काय रीत असती, काय रीत असती, काय झालं नेले म्हणून, भाजीपुरते नेले म्हणून?
पण पण मला एवढं कळतं तुमचा काय अधिकार आहे माझ्यावर पाऊल ठेवायचा? तुमच्या सासू आपल्या सासू सासऱ्याने दिलेले ना वाटून, मग काय अधिकार तुम्हाला माझ्यावर यायचा?
पण भाऊजींना विचारलं होतं म्हणून न्यायला आलते, तू विचार आधी.
मग इथं भाऊजीला घेऊन यायचं मग
काय हे करत होती, मका कापीत होते.
तरी म्हणायचं चला भाऊजी मला तुमची वांगे न्यायची, तुमची बायको मला नेऊन येते, असं घेऊन यायचं भाऊजीला.
पण मला काय माहिती तू इतकी आगाव आहे म्हणून.
आता माहित झालं ना?
आता माहित झालं, आता परत ना तसं करीत जाईन.
हा मग इथून पुढे ना मला घेऊन यायचं नाही तर माझ्यावर पाऊस ठेवायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
हा नाही भाऊजींना आणि जाईन ना.
नाही तर मी पण तुमच्यावर पाऊल ठेवीत नाही, याचं जरा भान ठेवा डोक्यात.
हा नाही ना जात, तू कुठून जाती?
मी जातच नाही तुमच्यावर, मला माझ्या वावरातच जाते मी, मला गरजच नाही पडत दुसऱ्याच्या वावरात जायची.
आणि ते आमच्या वावराच्या पलीकडे वावर आहे त्यात कुठून जाते तू? आमच्याच वावरातून पाय ठेवून जाते ना.
मी जायला जाते, पण माझं म्हणणं एकच आहे, दुसऱ्याच्या वस्तूला हात लावायचं नाही विचारता, मी तुमच्या वस्तूला लावित नाही.
अगं पण मी विचारून आलते भाऊजींना, विचारलं होतं मी.
जा जा नका सांगू भाऊजीला विचारलं होतं.
काय जा जा मग तुला मी सांगा ना आता, तू माझ्या वावरातून जायचं नाही आणि मी तुझ्या वावरातून जायचं नाही.
हा चालेल जा, माय मी कशी जाईन.
आणि तिकडं पण नाही जा. हा कशी जा नाही तर उडत जा.
हा जा जा, हा उडत जाईन मी.
आणि मग तुझे वांगे वांगे करते तर घे वांगे, काय गरज आहे तुझ्या वांग्यांची?
काय काय डोक्याचा भाग आहे कशी वांगे टाकून देतात, अन्न भेटायचं नाही, फेकू नका
नका बेटा ना आमच्या घरी लई आम्हाला काय तुझे चार वांगे तोडले की लगेच वांगे नेतात आणि वांगे नेतात आणि चोरीत वांग.
म्हणून असे फेकून देता काय तुम्ही?
मग काय करायचं तुझ्या वांग्याचं? तपली घेऊन जा, इकायचं तर काही कर.
मी नाही तुमच्या, मी अशी घरून घरून आणून देते असती, तुमच्यावर नसतं असलं. घेत तोडे तोडे म्हणून फेकून दिले तर आखलीचा भाग आहे का नाही का थोडाफार सुद्धा कदरच नाही, नाही तरी कशाची मिळत आहे ना फुकटचं, काय वर झालंय फेकायला. कष्ट घेतल्यावर कसं होईल.
तिला फक्त तू आता सापड माझ्या तावडीत. आता म्हणली तू मी सापडले ना तुझ्या तावडीत म्हणून म्हणते वय तू आमची वांगे तू चोरून येते, तुझी वांगी मागा देत. आता तू फक्त माझ्या तावडीत सापडून दाखव, माझ्या वावरात पाय ठेव, मग तुला सांगन कस काय येते. ठेवते मी काठी काढली होती, काठी काढी ती, काठी काढी ती, तिची काठी बी देते ठेवून. फक्त तू आता माझ्या वावरात येऊन दाखव, मग कस काय ते सांगते तुला. वांग्यावाली वांग्यावाली लय झाली एवढी मोठी काय वांग्यावाली, आमच्या इथं येते का नाही कावा.
नमस्कार मित्रांनो, आजचे तुफान भांडण तुम्ही आमच्या जावा जावांचं तर पाहिलंच असेल आणि असे भांडणं तर होतच राहतात, तर समजून घ्यायचं.
नमस्कार मित्रांनो,
आणि हो, अशाच भांडण तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का, आणि ती बेल दाबायला पण विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.